सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. पद्मभूषण बाळासाहेब भारदे विद्यालय शेवगाव येथील कुमारी श्रेया बाळासाहेब घावटे हिने नुकत्याच जाहीर झालेल्या 10वीच्या परीक्षेत 99% गुण मिळवून संपूर्ण तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तिच्या या उल्लेखनीय यशामुळे तालुका स्तरावरून तिचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. श्रेयाची अभ्यासातील चिकाटी, सातत्य आणि आत्मविश्वास तिच्या उत्तुंग यशामागील मुख्य कारणे आहेत. ती बाळासाहेब घावटे सर यांची कन्या असून घरात शैक्षणिक वातावरण लाभल्यामुळेच तिला अभ्यासाची गोडी लागली आणि हे घवघवीत यश मिळवता आले. श्रेयाने मिळवलेला हा गौरव केवळ तिच्या कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण विद्यालय व तालुक्यासाठी अभिमानास्पद ठरलाय. तिच्या यशाचे सर्वत्र कौतुक होत असून विविध शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था व स्थानिक लोकप्रतिनिधींनी तिचे अभिनंदन केले आहे. शेवगाव तालुक्याच्या उज्ज्वल शैक्षणिक प्रतिमेत श्रेयाच्या या यशामुळे आणखी भर पडली असून तिच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. साईबाबा संस्थानच्या अधिकाऱ्यांवर मनमानी कारभार आणि भेदभावपूर्ण वागणुकीचे गंभीर आरोप आहेत. साईबाबांचे श्रद्धा आणि सबुरी हे तत्व प्रसिद्ध असताना मंदिर प्रशासनाने सामान्य भक्त आणि ग्रामस्थांवर अन्याय करणारी कुलूप संस्कृती अवलंबल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. साई संस्थानचे माजी विश्वस्त आणि माजी नगराध्यक्ष कैलास कोते यांनी या मनमानी कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली असून ग्रामस्थ आणि साई भक्त एकत्र येऊन आंदोलन करणार असल्याचा इशाराही दिला आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेत कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना मंगळवार 13 मे 2025 पासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी 4 विभागांमध्ये एकूण 24 बदल्या पार पडल्यात, तर ज्यामध्ये 5 प्रशासकीय आणि 19 विनंती बदल्यांचा समावेश आहे. या प्रक्रियेमुळे कर्मचाऱ्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार रिक्त जागांवर नियुक्त्या करताना पारदर्शकता आणि कार्यक्षमता सुनिश्चित करण्यात आली. मागील वर्षी लोकसभा निवडणुकीमुळे बदल्या रखडल्या होत्या, परंतु यंदा ग्रामविकास विभागाच्या सूचनेनुसार ही प्रक्रिया राबवली जात आहे. अहिल्यानगर शहरात दळणाच्या दरात मोठी वाढ झाल्याने गृहिणी आणि मध्यमवर्गीय कुटुंबाचे गहू, ज्वारी, बाजरी दळणासाठी प्रति किलो 7 रुपये, तर डाळी, तांदूळ आणि नाचणीसाठी 12 रुपये आणि रवा, भरडा एसआरसाठी 15 रुपये प्रति किलो असा नवा दर 1 जून 2025 पासून लागू होणार आहे. वीज दरवाढ, गिरणीच्या देखभालीचा वाढता खर्च आणि मशीनच्या सुट्या भागांचे दर यामुळे ही दरवाढ अटळ झाल्याचे पीठ गिरणी संघटनेचे अध्यक्ष रामकिसन सुपेकर यांनी सांगितलंय.
नगरपंचायतीच्या सत्ता संघर्षात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. गटनेता बदलण्यासाठी रोहित पवार गटाने केलेली मागणी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दुसऱ्यांदा फेटाळली आहे. गटनेतेपदी संतोष म्हेत्रे आणि उपनेतेपदी सतीश पाटील यांची नेमणूक कायम ठेवण्यात आली आहे. या निर्णयामुळे रोहित पवार गटाची नगरपंचायतीतील सत्ता पूर्णपणे गमावण्याची शक्यता आहे. यापूर्वी नगराध्यक्षा उषा राऊत यांनी अविश्वास ठरावापूर्वी राजीनामा दिल्याने पवार गटाला धक्का बसला होता आणि आता गटनेता बदलल्याच्या अर्जावर उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा निर्णय घेण्याचे आदेश दिले होते. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त शिर्डीत येत असतात. अनेक भाविक मोठ्या श्रद्धेने साईबाबांच्या चरणी विविध प्रकारचे दान अर्पण करतात. देणगीदार साईभक्तांच्या सेवा सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी सुधारित देणगी धोरणास नुकतीच तदर्थ समितीची मान्यता मिळाली आहे, अशी माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. या निर्णयानुसार साईबाबा संस्थांमार्फत साजरे होणारे प्रमुख 4 उत्सव सोडून देणगीदार साईभक्तांना त्यांच्या देणगीच्या श्रेणीनुसार विविध प्रकारच्या सेवा सुविधा, विशेषतः दर्शन, आरती सुविधा, बहुमान म्हणून शाल व फोटो, साई चरित्र ग्रंथ, उदी, लाडू प्रसाद, भोजन पास इत्यादी दिल्या जाणार आहेत. जिल्ह्यात 9 ते 12 मे या कालावधीत अवकाळीसह वादळाच्या तडाख्यामुळे पाथर्डी, अकोले आणि नगर तालुक्यातील 35 गावात शेती पिकांचे नुकसान झाले आहे. यासह गेल्या 1.5 महिन्यात वीज व झाड पडून 2 जणांचे बळी गेले असून 3 जनावरांसह 8 घरांची पडझड झाली असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. यंदा जिल्ह्यात वादळाच्या तडाख्यासह टप्प्याटप्प्याने अवकाळी, गारपीट व वादळाचा कहर सुरू आहे. एप्रिल महिन्यात 3 वेगवेगळ्या दिवशी अवकाळीचा फटका शेतकऱ्यांना बसला होता आणि त्यानंतर आता मे महिन्यात देखील अवकाळीचा कहर सुरू असून शेती नुकसानीचा आकडा वाढतानाच दिसत आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणी समितीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली देशातील सहकारासाठी मार्गदर्शक ठरलेल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली. यानंतर सभासद व जनतेच्या आग्रहास्तव कारखान्याच्या अध्यक्षपदी बाळासाहेब थोरात यांची तर उपाध्यक्षपदी ज्येष्ठ नेते पांडुरंग घुले यांची एकमताने निवड झाली.
चिमुकल्याचा खेळत असताना अंगावर दगड पडून त्याचा मृत्यू झालाय. सार्थक नवनाथ गोलवड असे मयत चिमुकल्याचे नाव आहे. शिराढोण गावामध्ये सोमवारी दुपारी ही दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय येथे नेले, मात्र दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी तपासून त्याला औषधोपचार सुरू होण्याआधीच मृत घोषित केले. मंगळवारी कांद्याला जास्तीत जास्त 1450 रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालाय. तर राहता बाजार समितीत कांद्याच्या 4544 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1ला 1200 ते 1450 रुपये भाव मिळाला आणि कांदा नंबर 2ला 800 ते 1150 रुपये भाव मिळालाय. तर कांदा नंबर 3ला 400 ते 750 रुपये आणि गोल्टी कांदा 600 ते 1000 रुपये, तर जोड कांद्याला 250 ते 500 रुपये असा भाव मिळालाय. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.